हॅलो, तर क्रीडा रसिको, रायगड जिल्हा पोलीस दलाचे हे भव्य आणि दिव्य सागरी सुरक्षा चषक कबड्डी स्पर्धा, या कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना आणि अंतिम सामन्यातील पहिली चढाई घेऊन आलाय तो अनिरुद्ध अनिरुद्ध भोसले. मुरुड संघाचा हा सटसटीत बांध्याचा उंचपुरा असा चढाईपटू चढाई घेऊन गेलेला आहे तो अनिरुद्ध. अनिरुद्ध हा मुरुड संघाचा हुरहुरणारी असा चढाया करण्यामध्ये माहीर असणारा चढाईपटू प्रयत्न करतोय. आणि आता मात्र इथे मात्र होतोय अनिरुद्धाची सुंदर पकड पाहायला मिळतोय ती रोहा संघाकडनं. अभेद्य जाळं विणलं आणि ह्या जाळ्यामध्ये शारी मुंडे अर्थात गुरफटला गेला या जाळ्यामध्ये तो अनिरुद्ध भोसले. तर राज मोरे, राज मोरे ह्यानं सुद्धा या स्पर्धेमध्ये आपला वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलाय. सुंदर चढाया केल्या, प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत बनला, अनेक रसिकांची, कबड्डी रसिकांची त्यानं मन जिंकले. आणि इथे मात्र पुन्हा एकदा राज मोरे, सुंदर चढाई, यशस्वी चढाई. पाहूया, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा, सुरुवातीपासूनच चढाई आणि पकडींचा बहारदार असा खेळ रोहा संघाकडनं आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीचे दोन गुण त्यांनी मिळवलेले आहेत. तर आता चढाईवर गेलाय तो मुरुड संघाचा मूर्ती लहान पण कीर्ती पहान, दैदिप्यमान खेळी करणारा ओमकार मेस्त्री. सुंदर चढाई आणि पकडींचा खेळ. मित्र हो, ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने खेळली जाते. एक पाच मिनिटानंतर मी मान्यवर या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती करणार की आपलं मनोगत या ठिकाणी आम्हाला ऐकायचं आहे. तर या स्पर्धेसाठी आपण आवर्जून उपस्थित आहात. पहिली वहिली बीच कबड्डी स्पर्धा रायगड पोलीस दलाच्या विद्यमानात संपन्न होत आहे, त्याकरता आपण उपस्थित झालेले मान्यवर. हॅलो, धन्यवाद. तर अतिशय सुंदर रंगतदार सामना या ठिकाणी आपण पाहतोय, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा. तर तिकडे महिला विभागांचा सामना सुद्धा त्या ठिकाणी सुरू होतोय. दोन दिघी सागरी आणि मांडवा, मांडवा आणि दिघी सागरी या दोन संघादरम्यानचा सामना महिला विभागाचा सुरू झाला. तर इकडे मात्र राज मोरे हा अतिशय उत्कृष्ट अशा चढाया करतोय, पण काहीशी आघाडी त्याच्याकडे आहे आपल्याला माहिती आहे. आणि कुठल्याही प्रकारचा धो धोका न पत्करता पुन्हा एकदा रिक्त हस्ते मागे परतला आणि त्याला प्रत्युत्तर देतोय तो पुन्हा एकदा या छोटासा मूर्ती लहान पण कीर्ती महान ओंकार मिस्त्री याची ही चढाई. तर पुन्हा एकदा मी विनंती करतोय, माझे सहसमालोचक उत्कृष्ट वाणीनं प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे असे केंद्र प्रमुखाची भूमिका बजावणारे, मला वाटतं तीस शाळा त्यांच्याकडे आहेत आणि या ठिकाणी अनेक मान्यवरांचा कृपा आशीर्वाद लाभला. या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचा यथोच्च सन्मान रायगड पोलीस दलाच्या वतीनं केला जातोय. सुंदर सुंदर लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न आणि अंतिम सामना अंतिम सामना काहीसा एकतर्फी चाललेला दिसतोय. मुरुड संघाला अजून शूर मात्र गवसलेला नाहीये आणि सारे सूत्र हातात घेतली ती रोहा संघानं. रोहा संघाकडे चार गुण तर झिरो शून्य गुण आहेत ते मुरुड संघाचे. पुन्हा एकदा तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपण आमंत्रित करतोय पुढील समालोचनासाठी श्री संजय पुलकर सर यांना.
धन्यवाद सर. अर्थातच सुरू असणार रायगड जिल्हा पोलीस आयोजित सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस कबड्डी साखळी स्पर्धा. अर्थात अंतिम सामना खेळला जातोय तो म्हणजेच रोहा वर्सेस मुरुड अशा दोन संघांमध्ये. चढाईसाठी रोशन मडवी तीन वर्सेस एक असा सामना मात्र या ठिकाणी खेळत असताना रोशन मडवी यांना पाहतोय आणि नक्कीच या स्पर्धेतील खऱ्या अर्थानं उत्कंठा वाढवणारा खेळ आहे. डोळ्याचे पेरणे पारणे फेडणारा हा खेळ आहे. रसिकांना खरोखर गेल्या बारा तारखेपासून आतापर्यंत रसिकांची खऱ्या अर्थानं मन खेळवणारा आणि खऱ्या अर्थानं अनेकांना हास्य आणि मनोरंजनात्मक पद्धतीनं या ठिकाणी ठेवणारा हा खेळ आहे. आताच या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय मॅडम यांच्या विनंतीला मान देऊन मुंबईहून या ठिकाणी आगो पापलेटवाली एक गाण्याचे फेम अर्थात गायक चिंतामणी शेवडीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून अर्थात त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. गायक चिंतामणी शेवडीकर आपला मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. तसेच त्याच्याबरोबर कोळी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. आदरणीय बालकृष्ण कोळी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. तसेच आदरणीय गजानंद बुटके सर अर्थात माजी पंचायत समिती सदस्य सदस्य आपलं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुनश्च मनापासून हार्दिक स्वागत करतोय आणि मी त्यांना विनंती करणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद.
हॅलो हॅलो, तर या ठिकाणी आपल्याला मध्यंतराला खूप वेळ जाणार आहे, त्याकरता गायक आपल्याला लाभलेले आहेत, या स्पर्धेसाठी मुंबईवरून आलेले आहेत. हा, तर महिलांचा सामना जो मध्य त्या ठिकाणी थांबलेला आहे. गुणसंख्या स्कोरशीट कुठे आहे? तर दिघी संघाकडे पाच गुण आहेत आणि मांडवा संघाकडे फक्त एक गुण आहे. चार गुणांची आघाडी दिघी संघाकडे आहे. दिघी आणि मांडवा असा महिलांचा सामना आहे आणि या महिलांच्या सामन्यामध्ये महिलांच्या सामन्यामध्ये चार गुणांची आघाडी ही दिघी सागरी या महिला संघाकडे आहे. कृपया याची नोंद घ्या.
हे तिकडं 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 पुढे एकच मारला. ए तू जाऊन आलो आत कार्पेट टाक तुझं. ए पम्या थांब, तुझं कार आता पैसा आता.
महिलांचा सामना त्या ठिकाणी अतिशय तर मुरुड वर्सेस रोहा असा सामना एकतर्फी होताना दिसतोय. मुरुड संघाला अजूनपर्यंत स्वर सूर काही गवसलेला नाहीये. तर अकरा गुण आहेत रोहा संघाकडे आणि दोन गुण फक्त मुरुड या संघाकडे आहे. सामना एकतर्फी चाललेला आहे, पाहूया.
तो विषयच नाही, ते पण ते एकमेकांच्या विषय
हॅलो मित्रांनो, अतिशय सुंदर सामना. हे सामने खेळ खेळवताना अर्थात समालोचन करताना खूप आनंद आला. पाच ठिकाणी ही स्पर्धा रंगली गेली. मांडवा, रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन, तर अशा पाचही ठिकाणी समालोचन करण्याची संधी मिळाली. सेवानिवृत्त होऊन दहा वर्ष झाली आणि दहा वर्षानंतर पुन्हा एकदा रायगड पोलिसांशी जोड जोडता आलं. तर सुंदर चढाई त्या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु त्याच्या चढाईला यश काही मात्र आलं नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पोलीस पोलीस दलाची सेवा करण्याची संधी निवृत्तीनंतर पुन्हा एकदा मिळाली. पाच ठिकाणी या स्पर्धांचं समालोचन करण्यासाठी खूप आनंद आला. अनेक ठिकाणी स्पर्धांना समालोचन केलंय, परंतु पहिल्यांदाच आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच बीच कबड्डीची कॉमेंट्री अर्थात समालोचन करण्याची संधी रायगड पोलीस दलानं उपलब्ध करून दिली, त्याबद्दल रायगड पोलिसाला धन्यवाद. तर अतिशय सुंदर स्पर्धा आपण पाहिली. अनेक समुद्रकिनारी रंगलेली ही भव्य आणि दिव्य अशी बीच कबड्डी अर्थात सागरी सुरक्षा चषक. कोळी बांधव, मच्छीमार बांधव, सागराशी संबंधित असणारे सर्व बांधव यांना ही स्पर्धा त्यांच्याशी जोडण्यासाठी कोळी बांधव आणि पोलीस एकत्र यावे हा उद्देश डोळ्यासमोर ही स्पर्धा घेतली गेली. सुंदर स्पर्धा. महिला विभागामध्ये साम अतिशय रंगतदार असा सामना त्या ठिकाणी सुरू आहे. दिघी सागरी आणि मांडवा इथे मात्र पाहूया सुंदर चढाई केली आहे मांडव्याच्या चढाई बादलानं आणि एकाच चढाईमध्ये तीन खेळाडू सुपर रेड केले आहे. सुपर रेड त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे महिला विभागामध्ये. हम भी कुछ कम नाही है अशा प्रकारची खेळी मांडवा संघाकडनं पाहायला मिळते. तीन खेळाडू बाद केले दिघी सागरी संघाचे. तर उत्कृष्ट सामना त्या ठिकाणी सुरू आहे महिला विभागांचा. इथे मात्र सामना एकतर्फी होताना दिसतोय.
तरी त्यांना लवकर घ्यावं.
भरू हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा, मनात पूजन रायगडा. रायगड जिल्हा अनेक शूरवीरांचा, महान तपस्वींचा, तर विद्वानांचा, सी डी देशमुख यांच्यासारखे विद्वान या रायगड जिल्ह्याचे, तर माझा गणपती बाप्पा हे दोन ठिकाणं अष्टविनायकापैकी बल्लाळेश्वर पाली आणि वरदविनायक महड अशी दोन ठिकाणं या जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक आणि नानासाहेब धर्माधिकारी, परमपूज्य विनोबाजी भावे, त्याचप्रमाणे पांडुरंगशास्त्री आठवले अशा महान संतांची भूमी रायगड जिल्हा आणि सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांच्या मर्दुमकीची साक्ष सांगणारा हा समुद्र किनारा आणि ह्या समुद्रावरती अभिराज्य गाजवलं ते कान्होजी कान्होजीराजे आंग्रे. या कुलाबा किल्ला मात्र त्यांचा साक्षीला ह्या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेला उभा आहे. तर या ठिकाणी जे गायक आलेले आहेत, चिंतामणी शिवडीकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक गाणी त्यांची टी व्हीवरती अर्थात रेडिओवर आपण गायलेली आहेत. तर या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय हॅलो.
हॅलो, नमस्कार. सागरी सुरक्षा कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्याचा हा आपण क्षण पाहतोय, दोन खेळाडू या दोन अंगणात आहेत ते मुरुडच्या आणि रोह्याचा खेळाडू चढाईवर आला. बघूया काय करतोय आणि हा स्पर्श केलेला आहे आणि एक गुण मिळवतोय आणि आता दुसऱ्या अंगणात पाठवला आणि हा लोणचा मोजा आणि सामना आता एकतर्फी एका बाजूला झुकलेला आहे. खरं तर मी एस पी मॅडमचं अभिनंदन करतो की या अशा स्पर्धा त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. वीस पाच असा गुणफलक आहे की या.
रायगड जिल्हा पोलीस आयोजित सागरी सुरक्षा चषक कबड्डी साखळी स्पर्धा. मंडळी, पहिल्यांदा मी आयोजकांचे आभार मानतो की ज्यांनी मला इथे आमंत्रण दिलं आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना आणि खेळाडूवर कबड्डीपटू आहेतच पण प्रेक्षक, कारण जसं कलाकाराला टाळ्यांच्या टाळ्यांची साथ दिली तर एक त्याला प्रोत्साहन मिळतं, तसं तुम्ही चिअरिंग पार्टी करत आहात तर तुमचेही आभार. मंडळी, मी चिंतामणी शिवडीकर, अर्थात तुमचा लाडका गायक पापलेटवाली फेम चिंतामणी कापूस. मंडळी, दोन हजार सतरा साली अठरा साली हे गाणं आलं आणि आत्तापर्यंत त्याला पस्तीस लाख लोकांनी व्ह्यू दिल्यात, ते पाहिलं त्यांनी. आणि एक वरळीचा मुलगा मुंबईत, वरळीच नाही, मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, तर अख्ख्या इंडियामध्ये आज फेमस झाला. तर त्याचे हे गाणं पूर्ण नाही पण एक दोन कडवे मी तुम्हाला बोलून दाखवतो. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. माथ्यान आंबार आंबर वचांनी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकाने नथनी, मोत्याची कोडी तुझे कानामंदी, मोत्याची कुंडी तुझे कानामध्ये, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामधी, कुलकुलतान झांजर पायामधी. उचटाचेची सँडल जोडीला चप्पल, हानेन तुला मी बाटाची, आगो हानेन तुला मी बाटाची, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली, ए पापलेटवाली, तू पापलेटवाली. धन्यवाद.
धन्यवाद. अगो पापलेटवाली. ओके, धन्यवाद. तर या ठिकाणी अनेक तर या ठिकाणी उपस्थित मान्यवर आहेत सन्माननीय अश्वथ पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान या संघटन समितीचे माननीय डी वाय एस पी मॅडम यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अस्वाद पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्यांना मायेची शाल, श्रीफळ आणि हे माया पारंपरिक टोपी परिधान करून त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्याचप्रमाणे रवींद्र पारखे सर या अनेक दिवस माझ्याशी जोडले गेलेले आहेत. तर या ठिकाणी माझ्याशी जोडले गेलेले आज दोन तीन दिवस संजयजी भोईलकर अतिशय मधुर वाणीनं सूत्रसंचालन करतायत. तर मी संघटन समितीच्या प्रमुख सन्माननीय रायगड पोलीस अधीक्षक यांना विनंती करेन की संजय पोईलकर यांना या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं. संजय पोईलकर यांना या ठिकाणी सन्मानित केले जातोय. त्यांना मायेची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला आणि या कार्यक्रमामध्ये त्याने सुंदर असं सूत्रसंचालन केलंय, समालोचन केलंय, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती आहे.
तर
तदनंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पाहतोय गेले बारा तारखेपासून अशाच मधुर वाणीनं आमचे गुरु अर्थात आदरणीय विश्वनाथ पाटील सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी आदरणीय आंचल दलाल मॅडम आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते. मी आदरणीय दमदार आमदार साहेब आपणास विनंती कर नक्कीच सांगायला आवडेल की विक्रम एकाच दमामध्ये तीन हजार दोनशे त्रेपन्न सूर्यनमस्कार मारण्याचा विश्वविक्रम वयाच्या चौपन्नव्या वर्षी केला. वयाच्या सहासष्टाव्या वर्षी एकाच दमात अकरा हजार एकशे अकरा बैठका मारण्याचा विश्वविक्रम वयाच्या एकसष्टाव्या वर्षी एकतीस हजार दोरी उड्या, तसेच पेण वाशी ते शिर्डी तीनशे किलोमीटरचा तीन दिवसात धावत जाऊन पल्ला पूर्ण केला. सेवानिवृत्तीच्या दिवशी अलिबाग ते पेण जाऊन सेवानिवृत्ती घेतली. अगदी चौसष्ट किलोमीटर धावत त्या ठिकाणी त्यांनी हा पल्ला पूर्ण केला होता. असे खऱ्या अर्थानं या ठिकाणी विश्वनाथ पाटील सर आपला देखील मनापासून धन्यवाद.
तर मित्रांनो, अनेक विभूतींनी ह्या ठिकाणी ही स्पर्धा यशस्वी केली आहे. ह्या संघटन समितीचे रायगड पोलिसांना उत्तम प्रतिसाद देणार आहे. तर रवींद्रजी पारखे सर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर मी विनंती करणार, ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खूप मेहनतीचा माणूस आहे आणि त्यांचा सुद्धा सन्मान होणं गरजेचं आहे.
कामाचं नाही, दिसत नाही, लाईट मारते ती म्हणून.
तर जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करेन की आपल्या शुभहस्ते ही जी संघटन समिती जी आपण नेमली होती आणि ज्यांना जबाबदारी दिली होती मॅडमनी, ही यशस्वी जबाबदारी त्यांनी लिलया पार केली.
तो मी ब्लॉग बनवतोय मला नाही शॉर्ट.
तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी रवींद्र पारखे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
या आजच्या दोन तीन दिवसात कर, बाकीचं ठेव, बाकीचा ठेव. बनवणे ड्राईव्हला कर, बनव आणि ड्राईव्हला पोस्ट करून ठेव ना, अपलोड करून बनवणं मला दे, मी ड्राईव्हला टाकून ठेवतो.
आणि यानंतर संघटन समितीपैकी शेवटचा, सगळ्यांनीच मेहनत केलेली आहे, परंतु सर्व पंचांच्या वतीनं एकाचा आपण सन्मान करतोय, तो म्हणजे राष्ट्रीय खेळाडू संजय मोकल, पोलीस उपनिरीक्षक आहेत संजय मोकल यांचा या ठिकाणी सन्मान.
तो एडिटिंगला बसतो ना, तेव्हा मी सगळ्यात लिंक बाजूला करून ठेवतो लॅपटॉप फोल्डर बनवून ठेवलाय, म्हणून पण पोस्ट करायला भविष्यात.
मी शिव मॅडम यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आमचा हा गुणी खेळाडू महाराष्ट्र संघासाठी, महिला संघासाठी, राज्याच्या, जिल्ह्याच्या अनेक संघाच्या साठी आणि विशेषतः पप्पू शेठ यांना मदत करणारे रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघाचे उपाध्यक्ष आहेत संजय मोकल आणि राष्ट्रीय खेळाडू आहेत, कबड्डीतील दोन वेळा राष्ट्रीय खेळाडू झालेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. शिव मॅडम यांना विनंती आहे, भोसले मॅडम यांच्या शुभ हस्ते तर या ठिकाणी सन्मान केला जातोय.
आणि स्पर्धा या ठिकाणी सांगतेकडे वाटचाल करत असताना शेवट गोडाखरकर यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती आहे. आजच्या या संघटन समितीच्या प्रमुख अर्थात रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या शुभ हस्ते ऋषीचा या ठिकाणी सन्मान केला जातोय, सत्कार केला जातोय. अशाच प्रकारचा शाबासकीचा थाप आपल्या मुलांच्या अर्थात आपल्या कुटुंबातील ह्या व्यक्तीच्या पाठीवर मारावे मारलेले आहात, त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना धन्यवाद. ही स्पर्धा यशस्वी होताना जय भवानी चालक मालक बी टी बी संस्था अलिबाग बीच जतेश सारंग या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सारंग सरांना माफ करा, साले साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. जय भवानी चालक मालक जतेश सारंग यांचा या ठिकाणी सन्मान साले साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे अशा सर्वांचं धन्यवाद आहेत. चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर आपल्याच घरातला कार्यक्रम आहे असं समजून तर या ठिकाणी एक सत्कार समारंभ करावासा वाटतोय, तो म्हणजे विप्रो म्हात्रे. विप्रो म्हात्रे आपण यायचं आहे.
जा विदू, जा विदू, जा जा विदू, जा विदू, विदू जा विदू.
ही स्पर्धा घराघरात पोहोचवण्याचं ज्याने काम केलेलं आहे अशा विप्रो म्हात्रे यांचा या ठिकाणी पप्पू शेठ आपण एक मिनिट थांबता का? आपल्या शुभ हस्ते सत्कार घेतोय तो म्हणजे आपल्या कबड्डीसाठी सेवा करणारा विप्रो म्हात्रे. चला लवकर विप्रो या. पप्पू शेठ यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे. विप्रो या लवकर. विप्रो विप्रो म्हात्रे हे जे युट्यूब चॅनल आहे आणि याचे तर सरांच्या हस्ते आपल्या पप्पू शेठ यांच्या शुभ हस्ते विप्रो म्हात्रे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. घराघरामध्ये ही कबड्डी स्पर्धा पोहोचवली तर या ठिकाणी उपस्थित आहेत साले सरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्या मान्यवरांचा सन्मान करावा. साले सर, आपण सुद्धा या खरोखरच अतिशय मेहनत घेतलेली आहे ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी, पण आपल्या घरातला कार्यक्रम आहे, आप-, आपलाच कार्यक्रम आहे, तर आपण धन्यवाद आपल्याला आहेत
अरे काल पाचला बस.
साले सरांचा या ठिकाणी सन्मान. डीजे डीजेचे जे गाडे सर आहेत, गाडे आपल्या साऊंडवाले डीजे साऊंड सिस्टीम आपला सुद्धा सन्मान या ठिकाणी साले सरांचा. हा मित्रांनो, शेवट गोडकरी अंतिम सामना ह्या ठिकाणी संपतोय, तर त्या ठिकाणी आपण.